चाळीसगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार मंगेश चव्हाण हे जसे महाराष्ट्रात सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी आक्रमक आमदार म्हणून ओळखले जातात, तसेच आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो याच भावनेने आपल्या मतदारसंघात ते अनेक विधायक उपक्रम राबवताना दिसून आलेले आहेत. पण मतदारसंघातील हजारो विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, आपल्या भागातील पैलवानांना मानधन देत त्यांना प्रोत्साहन देणे, गुणवंत गरजू विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देणे असे उपक्रम राबवित आले आहेत. तसेच आपल्या मतदारसंघातील हजारो नागरिकांना, आबालवृद्ध भाविकांना मागील चार वर्षापासून स्वतंत्र रेल्वे बुक करून पंढरीची वारी घडवीत आलेली आहेत. यावर्षी त्यांनी जवळपास आठ हजार विठ्ठल भक्तांना विठ्ठल दर्शन घडवण्यासाठी दोन रेल्वे बुक केल्या असून सहा जुलै आणि आठ जुलै अशा दोन फेऱ्या केल्या जाणार आहेत. आज सकाळी आमदार मंगेश चव्हाण सपत्नीक हजारो भाविकांसोबत प्रवास करीत पंढरीत दाखल झाले. भाविकांची पिण्याच्या पाण्यापासून नाश्ता, जेवण, आरोग्य यासह सर्व व्यवस्था आमदार मंगेश चव्हाण हे करीत आलेले आहेत. आमदार मंगेश चव्हाण यांच्या कुटुंबात पंढरीच्या वारीची परंपरा असल्याची माहिती आज त्यांनी माध्यमांना बोलताना दिली. त्याचबरोबर या आपल्या मतदारसंघातील हजारो भाविकांना श्री विठ्ठल दर्शनासाठी पंढरीची वारी घडवण्यात आली, जे अलौकिक समाधान लाभते त्याची महती वर्णन केली. तर त्यांच्या समवेत आलेले अनेक पदाधिकारी आणि भाविकांनीही आपल्या भावना व्यक्त करताना जळगावचे आमदार म्हणून मंगेश चव्हाण करीत असलेल्या अनेक विधायक कार्याची माहिती दिली.
आपण आपल्या भागातील नागरिकांच्या हितासाठी काय साकडे घालाल?
हेच की इडापिडा जाऊ दे आणि बळीचं राज्य येऊ दे, नुसतं बोलून नाही तर कृतीतनं होत झालं पाहिजे. अगदी महाराष्ट्रातले काही ठराविक तालुके दुष्काळ ह्यावेळी जाहीर झाले, त्यात आमचा चाळीसगाव तालुका झाला, परंतु तो दुष्काळ झाला नाही पाहिजे. शेतकऱ्याच्या बांधावर पाणी गेलं पाहिजे आणि पा-, पाणी जर मुबलक झालं तर तेही मला असं वाटतं की शेतकरी दुसरं काही मागत नाही आणि तेच पांडुरंगाला साकडं घालणार आहे की मी तर बाबा मला परमेश्वराने तर भरभरून दिलं आहे, परंतु माझ्या तालुक्याला देखील सुखी ठेवावं, समृद्ध ठेवावं, त्यांचं सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं, त्यांना दीर्घायुष्य लाभो, हेच मी पांडुरंगाला प्रार्थना करणार आहे.
वारकरी संप्रदाय हा सं.
पहिल्यापासून आपण पाहत आलेलो आहे. आता काही लोकांनी त्याला जातीय रंग दिला असेल तर त्यांचं राजकीय पोळी भाजण्यासाठी मला, मला असं वाटतं की मी या चंद्रभागेच्या तीरी आणि या विठ्ठलाच्या पांडुरंगाच्या या चरणी कुठल्याही राजकीय विषयावर मला भाष्य करायचं नाही आहे. मी आज इथं फक्त आणि फक्त या विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आलेलो आहे. माझ्यासाठी तीनशे पासष्ट दिवस हे राजकारणासाठी मोकळे असतात. आजच्या दिवस तरी मला राजकारणावर तुम्ही काही बोलायला नका, एवढीच तुम्हाला विनंती.
मी किशोर माधवराव पाटील, माजी जिप सदस्य, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. आम्ही आमदार साहेबांच्या ही पाचवी वारी आहे आणि दादा वारीला आणताना दरवेळा एक ट्रेन असायची, आत्ता दोन ट्रेन आहेत. आत्ता आम्ही पाच हजार भाविक आलेलो आहे. विशेष बिसलरी बाटलीपासून जेवण्यापासून सगळं सुविधा आमदार साहेब देत असतात. आमदार सार साहेबांचं कार्य खूपच छान आहे. आम्ही आत्ता सगळे पदाधिकारी व गोरगरीब सगळे तालुक्यातनं व खेड्यापाड्यातनं सगळी जनता आलेली आहे आणि आम्ही आज रात्री निघणार आहोत. धन्यवाद.
गुलाबराव सुखलाल महाजन, राहणार बाळ, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. आमचे मंगेश दादा आमदार आहेत. प्रत्येक वर्षाला हर एक नवीन नवीन वारी आणतात ते. प्रत्येक वर्षाला
यावेळेला किती जण आलाय?
पाच हजार लोक आलेले आहेत. आता परत नऊ तारखेला परत पाच हजार लोक येतील.
जास्त बिल शहरी ग्रामीण, आता ग्रामीणची आता
हां, दोन वेळेस रेल्वे बुक केलेली आहे. आता एक ग्रामीणचे शहरी वर्ग.
माझं नाव किशोर दौलत पाटील, राहणार बाहाळ. आमच्या गावावरनं कमीत कमी चार पाचशे लोक आलेले बाळ गावाचे. तर आता हे एकूण सर्व ग्रामीण भागाचे चार पाच हजार लोकसंख्या आहे.
Loknayak news.